नमस्कार, माझे नाव सृष्टी अप्पा गावडे. माझ्या शाळेचे नाव श्री नारायणराव आचार्य विद्यानिकेतन, इयत्ता आठवी. श्यामची आई या पुस्तकातील रात्र तेहतीसावी गरिबांचे मनोरथ ही कथा आपल्यासमोर सादर करीत आहे. श्याम अलीकडे खिन्न दिसत आहे. श्याम अलीकडे खिन्न दिसत असे. आईच्या ओठा आईच्या आठवणींचा तर तो परिणाम नसेल. आईचे दुःखी व कष्टी जीवन मनासमोर घेऊन तर तो कष्टी झा नसेल झाला. श्याम, तुझ्या तोंडावर ह हल्ली हास्य खेळत नाही. तू उदासीन का दिसतोस? तुला काय होत आहे? मनात कोणते विचार तुला त्रास देत आहेत? रामने विचारले. राम, आपल्या देशात अपरंपरा, दुःख, दैन्य, दारिद्र्य आहे. मी माझ्या आईच्या आठवणी सांगत आहे. त्या माझ्या भारतमातेच्याच जणू आहेत. ही भारतमाता दैन्यात, दारिद्र्यात, कर्जात बुडाली आहे. तिच्या मुलांना खायला नाही, प्यायला नाही, धंदा नाही, शिक्षण नाही. माझे आतडे तुटते रे. हे दुःख माझ्याने पाहवत नाही. माझी छाती दुभंगून येते. पारतंत्र्याने भारताची केवढी हानी झाली आहे. जिकडे तिकडे कर्ज, दुष्काळ व रोग. लहान लहान मुले जन्मली नाही तो मरत आहेत. कोणाच्याही तोंडावर र कोणाच्याही तोंडावर जराही रया नाही. तेज, उत्साह कोठे दिसत नाही. जीवनाचे झरेच जणू आटून गेले. पारतंत्र्याचे सर्व भक्षक आहेत. सर्व संहार आहे हिंदुस्थानात. आज मरण आहे, जीवन नाही. शोक आहे, आनंद नाही. कृतज्ञता आहे, कृतज्ञता नाही. लोभ आहे, प्रेम नाही. पशुत्व आहे, माणुसकी नाही. अंधार आहे, उजेड नाही. अधर्म आहे, धर्म नाही. भीती आहे, निर्भयता नाही. बांधणे आहे, मोकळेपणा नाही. रूढी आहेत, विचार नाही. हे विराट दुःख, सर्वव्यापी दुःख माझ्या लहानशा हृदयाची होळी करते. माझ्या आईसारख्या लाखो आया या भारतात आहेत. त्यांचे सोन्यासारखी जीवने मातीमोल होत आहेत. मी उदास होऊ नये तर काय करू? श्याम बोलला. श्याम, दुःख पाहून दुःख दूर करण्यास उठावे. अंधार पाहून उजेड आणण्यास धडपडावे. बंध पाहून बंध तोडण्यास सरसावे. निराश का व्हावे? वीराला जिकडे संकटे अधिक तितकाच चेव अधिक, स्फूर्ती अधिक. राम म्हणाला. परंतु मी वीर नाही, तुम्ही वीर आहात. मला तुमचा हेवा वाटतो. तुमच्यासारखे निराश न होता सारखे धडपडावे असे मलाही वाटते. परंतु माझ्या आशेचा तुंत तुटतो. ही माझी माझी ऐट उसणी असते.
ती जिवंत आशा नसते. श्याम म्हणाला. निराश होणे म्हणजे देवाला विसरणे. निराश होणे म्हणजे नास्तिकपणा. शेवटी नास्तिकपणा. शेवटी सारे चांगले होईल, अंधारातून उजेड येईल असे मानणे म्हणजेच आस्तिक्यभाव. राम म्हणाला. परंतु निशा संपून आलेल्या उषेची पुन्हा निशा होणार नाही ना? जग आहे ते तेच आहे. या जगात काय सुधारणा होत आहे ते मला समजत नाही. जाऊ दे, फार खोलात जाऊ नये. आपल्याला करता येईल तेच ते करावे. दगड उचलावा, काटा फेकावा, फुलझाडे लावावे, रस्ता झाडावा, कोणाजवळ गोड बोलावे, गोड हसावे, आजाराजवळ बसावे, रडण्याचे अश्रू पुसावे. दोन दिवस जगात राहणे माझ्यासारख्याने याहून जास्त काय करणार? या फाटलेल्या आकाशाला माझ्यासारखे दुबळे कोठेवर ठिगळे जोडणार? अरे, आपण संघटना करू, नवविचार फैलावू, दैन्य हरू, भाग्य आणू. माझ्या तर रोमोरोमी आशा नाचत आहे. राम म्हणाला. प्रार्थनेची घंटा झाली. बोलणे तेवढेच थांबले. प्रार्थना मंदिरात सारी मंडळी जमली. अत्यंत शांतता होती. आज रामच एक चांगलेसे पद म्हणणार होता. गीतेतील प्रार्थना व भजन झाल्यावर रामच पद म्हणू लागला. रामने आशेचे दैन्य दिव्य हे गाणे म्हटले. एक अंधुक हास्य श्यामच्या ओठांवर खेळू लागले. एका विवक्षित वेळी श्यामनेच हे गाणे रचले होते. परंतु हा दिव्य अदम्य आशावाद आज कोठेही त्याच्याजवळ होता. श्याम म्हणजे आशा-निराशांच्या द्वंद्वयुद्धाचे स्थान होता. आज हसेल, उद्या रडेल. आज उड्या मारील व उद्या पडून राहील. श्याम म्हणजे एक गोड एक कोडे होते. प्रार्थना होऊन गेली. श्यामची गोष्ट वे श्यामच्या गोष्टीची वेळ झाली. श्याम बोलू लागला. गड्यांनो, दापोलीहून निराश होऊन मी घरी गेलो होतो. आईजवळ काही आईजवळ काहीतरी बोलण्यासाठी मी गेलो होतो. आई, या शाळेत शिकणे आता अशक्य झाले आहे. वडील फी देत नाहीत व शाळेत नादारी मिळत नाही. मी काय मी करू तरी काय? वडील म्हणाले, शाळेत नादारीसाठी उभा राहा. मी वर्गात नादारीसाठी उभा राहिलो तर मास्तर म्हणतात, अरे श्याम, गरीब आहेस का तू? बस खाली. आई, आपण एकदा श्रीमंत होतो ते लोकांना माहिती आहे. परंतु आज खायला परंतु आज घरी खायला नाही हे त्यांना माहिती नाही. सांगितले पण पटत सांगितले तर पटत नाही. वर्गातील मुले मला हसतात. मी खाली बसलो.
श्याम, तू आता शाळा सोडून दिली पाहिजे. आई शांतते आई शांतपणा शांतपणे म्हणाली. आई, आत्ताशी तर माझी पाचवी इयत्ता पास झाली आहे. एवढ्यात शाळा सोडून काय करू? आज माझा काय उपयोग आहे? मला आज काय कमवता कमवता येत येणार आहे? असे मी आईला आईला विचारले. मला कोठेतरी रेल्वेत लावून देऊ असे ते म्हणत होते. ते ते तरी काय करतील? तू फी वगैरे तुला फी वगैरे द्यावी लागते. घरी कुरकुर करतात. शाळा सोडणे हेच बरे. को धर कोठे नोकरी मिळाली तर. आई म्हणाली. आई, एव्हापासूनच का नोकरीचा का नोकरी करावयास लागू? या वयापासून का हा नोकरीचा भुंगा पाठीमागे लावून घेऊ? आई, माझ्या केवढ्याला उड्या मारणे, केवढे मनोरथ, किती स्वप्ने. मी खूप शिकेन, मी होईन मी होईन ग्रंथकार होईन, तुला सुखवीन. आई, साऱ्या आशांवर पाणी ओतवयाचे, सारे मनोरथ मातीत लोटवयाचे. मी जणू कवी होऊनच बोलत होतो. भगवान भावना मला बोलवीत होते. माझ्या ओठांना नाचवीत होते. श्याम, गरिबांचे मनोरथांना धुळीतच मिळावे लागते. गरिबांच्या स्वाभिमानाला मातीतच मिळावे लागते. गरिबांना पडेल ते करणे भाग आहे. पुष्कळशा सुंदर काळ्या काडीच कळ्या काडीच खाऊन टाकतात. आई म्हणाली. आई, मला फार वाईट वाटते. माझ्याबद्दल तुला नाही का काही वाटत? तू तुझ्या मुलांच्या जीवने जीवनाचे मातरे व्हावे असे तुला वाटते? मी मोठा व्हावं असे तुला नाही का वाटत? मी आईला विचारले. माझ्या मुलाने मोठे व्हावे, परंतु पित्याला चिंता देऊ नये. पित्याला देऊन पित्याला दुःख देऊन मोठे होऊ नये. स्वतःच्या पायावर उभे राहून मोठे होत असे मोठे होत येता असेल तर त्याने व्हावे. पित्याला विसं पित्यावर विसंबून राहावयाचे नाही. त्याच्या इच्छेप्रमाणे वागले पाहिजे. आई म्हणाली. आई, मी काय करू? मला मार्ग दाखव. आजपर्यंत तू मला शिकविलेस, या वेळेस मी काय करू ते तूच सांग. मी आईला म्हटले. आईबाप सोडून ध्रुव रानात गेला. घरदार सोडून तो वनात गेला. देवावर व स्वतःवर विश्वास ठेवून तो रानात गेला. तसा तू घर सोडून जा. बाहेरच्या अफाट जगात जा. ध्रुवाने देवासाठी तपश्चर्या केली, उपवास केले. तू त्याप्रमाणे विद्येसाठी कर. तपश्चर्या केल्याशिवाय काय मिळणार? जा, स्वतःच्या पायावर उभा राहा. उपास तापास काढ. आयास सयास का कर. विद्या मिळव. मोठा होऊन विद्यावंत होऊन घरी ये. आमचे आशीर्वाद तुझ्याबरोबर आहेत. कोठेही असलास तरी तुझ्याजवळ मा मानने आहे मनाने मी आहेच. दुसरे मी काय सांगू? आई स्वावलंबनाचा उपदेश देते.
आई, मी खरेच जाऊ का गं? माझ्या मनातले तू बोललीस. माझ्या हृदयात तू आहेस म्हणून माझ्या हृदयातले सारे तुला कळते. आई, तिकडे एक औंध म्हणून संस्थान आहे. मी तिथे फी वगैरे फार नाही, कमी आहे. मी तिकडे जाऊ? माधुकरी वगैरे मागून जेवण करीन. त्या लांब त्या लांबच्या गावाला मला कोण हसणार आहे? तेथे कोण कोणा तेथे कोणाला माहीत आहे?
कोणाला माहीत आहे?
कोणाचे काही काम करीन.
काम करेन.
तू कमवायची सवय लावलीच आहेस.
आहेस.
ओळखीच्या लोकांच्या दृष्टीआड असले की झाले. जाऊ ना? आईला मी विचारले. जा. माधुकरी मागणे पाप नाही. विद्यार्थ्याला विद्यार्थ्याला तर मुळीच नाही. आळशी मनुष्याने भीक मागणे पाप पाप क पाप.
जा.
जा. गरीब
गरीब विद्यार्थ्याला
गरीब विद्यार्थ्याला माधुकरीची परवानगी आहे. कसाही राहा, परंतु चोरी चहाडी करू नको. पाप चोरी चहाडी करू नको. पाप करू नको. सत्याचा अभिमान सोडू नको. इतर सारे अभिमान सोड. आपल्याला देता येईल ती मदत देत जा. गोड बोलावे, हसतमुख राहा असावे. जीभ गोड असेल तर सारे जग गोड. मित्रमंडळ जोड.
जोड.
कोणाला टाकून बोलू नकोस. हृदय दाखवू नको दुखवू नको.
दुखवू नको.
अभ्यास झटकून कर अभ्यास झटकून कर. आईबापांची आठवण ठेव. बहीण भावाची आठवण ठेव. ती आठव ही आठवण असली म्हणजे बरे. ही आठवण तुला तारील, सन्मार्ग ठेवील.
जा.
जा, माझी परवानगी आहे. ध्रुवाला नारायण भेटल्यावर त्याने आईबापांचा उद्धार केला. तू विद्ये विद्यादेवीला प्रसन्न करून प्रसन्न करून घे व आमचा उद्धार कर. आई प्रेरक मंत्र सांगत होती, तारक मंत्र देत होती. आई, तू भाऊंची परवानगी मिळव. त्यांना त्यांची समजूत घाल. मी सांगितले. आई, मी तुला मिळ मी तुला ती मिळवून देईन. निश्चिंत राहा. तेच अशा तेच तशा अर्थाने काही बोलले होते, असे आईने आश्वासन दिले. रात्री जेवणे चालली होती. सुकांब्याचे लोणचे व कुळथीचा कुळथीचे पिठले होते.
पिटले होते.
म्हटले, श्याम दूर कोठेसा शिकावयाला जाऊ म्हणत असे. त्याला जाऊ द्यावा त्याला जाऊ द्या. आई वडिलांना म्हणाले. कोठे जाणार? तेथेही पैसे पाठवावे लागतील. एक दिडकीही उचलून देणे रोख एक दिडकीही उचलून रोख देणे म्हणजे अशक्य झाले आहे. एके काळी या हाताने हजारो रुपये मोजले, परंतु याची आठवण कशाला? मी मत मी माझी मतीच चालत नाही.
माझी मतीच.
मी लाचार आहे. आज मुलींनी शिकू नये असे का वाटते मला?
आपल्या होतकरू, बुद्धिमान व कष्टाळू मुलींनी शिकू नये असे कोणत्या बापाला वाटेल? परंतु करायचे काय? असे वडील मोठ्या खेदाने म्हणाले. तू जाणार आहे ते तो जाणार आहे तेथे थोडेसेही पैठे पै थोडेसेही पैसे पाठवावे लागणार नाहीत. तेथे शिक्षण फु फुकट असते.
फुकट असते.
तो माधुकरी मागणार आहे. फक्त जाण्यापुरते दहा रुपये त्याला द्यावे, म्हणजे झाले. आई म्हणाली. काही हरकत नाही. स्वतःच्या हिमतीवर कोठेही शिकू दे. नोकरीच धर असे काही माझे सांगणे नाही. फक्त मी शिकावयाला असमर्थ आहे एवढेच माझ्या एवढेच माझा आशीर्वाद आहे. वडील म्हणाले. आमची जेवणे झाली. मा मी आईजवळ बोलत बसलो होतो. आई, मग अण्णा जाणार वाटतं? लांब जाणार, लवकर परत नाही येणार? धाकटा पुरुषोत्तम आईला विचारीत होता. हो बाळा, तो शिकेल व मग तुम्हाला शिकवील. तुम्हाला शिकविता यावे म्हणून तो लांब जात आहे. आई त्याच्या त्याची समजूत घातली होती घालीत होती. शेवट औंध संस्थानात जाण्याचे ठरले. वडिलांनी शुभ दिवस पाहिला. जसा जसा तो दिवस जवळ येत होता तसतशी हृदयाची माझ्या हृदयाची कालवाकालव होत होती. आज थो आज मी थोडाच आईला भेटायला वरचेवर येणार होतो. जितके दिवस तिच्याजवळ जि होतो, पाखरू कंटाळले की भुर्रकन आईजवळ उडून जात होते.
परंतु
परंतु आता ते दूर जाणार होते. आईला मदत करायला, तिची कृपादृष्टी लाभायला मी श मी शनिवारी रविवारीसुद्धा घरी जायचो.
पण
पण ते भाग्य आता नाहीसे होणार होते. आता मोठ्या मोठ्या आता मोठमोठ्या सुट्टीतही मला घरी जाता आले नसते. पैशाशिवाय येणे जाणे थोडीच होणार? प्रत्येक ठिकाणी पैसे मोजावे लागणार. मला दहा रुपयेच देण्यासाठी वडिलांनी किती किती ठिकाणी तोंड वेंगाडावे लागले. परंतु मी शिकण्यासाठी जात होतो. पुढे आईबापास सुख देत हो देता यावे म्हणून जात होतो. आईच्या सेवेला अधिक लायक होण्यासाठी जात होतो. हाच एक विचार मला धीर देत होता. डोळ्यातल्या डोळ्यातील पाण्याला थांबवीत होता. परंतु मी दूर गेल्यावर आईला कोण? तिचे पाय सुट्टीत कोण चेपील? श्याम, तुझे हात कसे थंडगार आहेत. ठेव रे माझ्या कपाळावर. कपाळाची जशी लाही होते. मा असे मा अशी आई कोणाला सांगेल? तुझे लुगडे तिचे लुगडे कोण धुईल?
तिचे लुगडे
जेवण करताना तिच्याबरोबर गप्पा मारून तिने दोन घास जास्त खावे म्हणून कोण खटपट करील?
कोण
दळताना कोण हात लावील? खोप खोपटीतील लाकडे तिला कोण आणून देईल?
खोपटीत
आई, मी था थारोळे भरून ठेवतो म्हणून कोण म्हणेल?
थारोळे
अंगण सारवायला शेण कोण आणून देईल? विहिरीवरून घागरी-कळशी कोण भरून आणील?
घागर कळशी
मी घरी गेलो की आईला सारी मदत करायचो. परंतु आता केव्हा परत येईन याचा नेमच नव्हता.
परंतु मी कोण?
परंतु मी कोण? मी कोण आईला सुख देऊ पाहणार? मी कशाला त्याचा अभिमान?
देव आहे
देव आहे. ती ती त्रिभुवनाचा त्रिभुवनाची आई.
त्रिभुवनाचा
तिला साऱ्यांची चिंता आहे. देवाला साऱ्यांची दया, साऱ्यांची काळजी. माझ्या आईचा व उभ्या विश्वाचा परमथोर आधारच तोच, एक तोच.
परमथोर
माझी बांधाबांध चालली होती. रात्रीच्या वेळी बैलगाडी निघावयाची होती. आज रात्री जाणार होतो.
आईला सोडून जाणार.
हो, आईला सोडून जाणार. मी आईने दोन स्वच्छ आईने दोन स्वच्छ घो गोधड्या काढल्या.
आईने दोन गोधड्या.
एक घोंगडी काढली. मी आईला पांघरायला मी आईला मी म्हटले, गोधडी कशाला?
मी म्हटले, गोधडी कशाला?
एक तरट खाली घालून खाली घालीन.
खाली घालीन.
त्या ती त्याच्यात एक गोधडी व दुसरी घो गोधडी पांघरायला. तुला थंडी तुला थंडी भरून आली म्हणजे पांघरायला ही गोधडी असू दे. मला नको. अरे, तू परक्या मुलखात चाललास, तेथे ओळख ना देख.
तिथे ओळख न दे.
आजारी पडलास आजारी पडलास, काही झाले तर असू दे आपली. बाळा, आमचे येथे काही कसेही होईल.
कसेही होईल.
माझे ऐक.
माझी ऐक.
असे म्हणून तिने घोंगडीही माझ्या बळकटीत तेथे बांधून तिने बांधून बांधली. मला थोडा चिवडा करून दिला. थोडी थंडीच्या दिवसात ओठ फुटू नये म्हणून कोकम तेलाचा तुकडा दिला.
थंडीच्या कोकम तेल
अंग आगबोट लागू नये म्हणून चार आवळ्याच्या वड्या दिल्या.
आवळ्याच्या चार बिब्बे
चार बिब्बे बरोबर असू देत, असे म्हणाली व लेटा ले लोट्याच्या कोनाड्यातून तिने ते काढून आणले.
लोट्याच्या कोनाड्यातून
माझी ममताळू, कष्टाळू आई. बारीकसारीक गोष्टीतही तिचे लक्ष होते. रात्री नऊ वाजता गाडी रात्री नऊ वाजताच गाडी येणार होती. कसेतरी जेवण उरकले. पोट आधीच भरून आले होते. आईने भातावर दही वाढले. थोडा वेळ गेला. गाडी आली. वडिलांनी वडिलांनी सामान गाडीत नेऊन ठेवले. मी धाकट्या भावाला म्हटले, आता तू हट्ट करीत जाऊ नकोस. आईला तू मदत कर हो बाळा. आईला आईला आता आईला आता तू असे म्हणून असे म्हणून त्याच्या पाठीवरून हात फिरवला. मी देवांना नमस्कार केला. आईने आईला सुपारी दिली. ती देवाजवळ देवांना ठेवली. नंतर वडिलांच्या पाया पडलो आणि त्यांनी पाठीवर हात फिरवला. ते काही बोलू शकले नाहीत म्हणून आई आईच्या पायावर डोके ठेवले व ते पाय अश्रूंनी भिजले. आईचे आईने चुलीतला अंगारा आणून लावला. शेजारच्या जानकी वहिनीकडे जानकी वहिनींकडे गेलो व त्यांच्या पाया पडून म्हटले, माझ्या आईला तुम्ही जपा, आजारपणीत मदत करा. जा हो श्याम, आम्ही आहोत आईला आईची का आईला काळजी आईची काळजी करू नको, त्याला म्हणाल्या. पुन्हा एकदा पुन्हा एकदा आईजवळ आलो. सांभाळ, ती म्हणाली. मी मन मानेने हं म्हटले. निघालो. पुन्हा पुरुषोत्तम जवळ येऊन मला झळंबला. पुन्हा त्याला मी पोटूशी धरील. शेवटी दूर केले. मी गाडीत बसलो. वडील पायांनी पाठीमागून येत होते, कारण गणपतीच्या देवळाजवळ मला उतरवायचे होते. तिठ्याजवळ गाडी थांबली. मी व वडील देवदर्शनास गेलो. गणपतीला मी नमस्कार केला. त्याचे तीर्थ घेऊन डोळ्यासमोर लावले. त्याच्या चरणाची शेंदूर कपाळी लावला. माझ्या माईबापांना जप, असे देवाला सांगितले. पुन्हा एकदा वडिलांच्या पाया पडलो. जप हो बाळा, सांभाळ, ते म्हणाले. मी गाडीत बसलो. वडील क्षणभर उभे रा उभे राहून गाडी सुरू झाल्यावर माघारी वळले. गाडी सुरू झाली. बैल पळू लागली. घाटी वाजू लागली. माझ्या जीवनाची गाडी सुरू झाली. बाहेरच्या जीवनसमुद्रात मी एकटा जाणार होतो. त्या समुद्रात मरणार, बुडणार का उड बुड्या मारून मोती काढणार? हा ह्या समुद्रात कोण कोण भेटेल, कोण जोडले जातील, कोण जोडले जाऊन पुन्हा तोडले जातील, तारू कोठे रुतेल, कोठे फसेल, सारे सारे अनिश्चित होते. आईने दिलेल्या स्फूर्तीने मी निघालो होतो. तिने दिलेल्या धृतीच्या पंखांवर आरोहण करून चाललो होतो. ध्रुवाप्रमाणे जा, आई म्हणाली. कोठे तेजस्वी निश्चयाचा महामेरू परमपवित्र ध्रुव आणि कोठे तुझा शेंबडा लेंबडा पदोपदी चुकणारा, घसरणारा चंचल वृत्तीचा श्याम. मी रडत होतो. बाहेर अंधार होता. मुकी अश्रू मी गाळीत होतो. गावाची नदी गेली, झो झोळाई साम सोमेश्वर गेले.
पालगडाची हद्द केव्हाच संपली होती, परंतु माझे लक्ष नव्हते. अनेक स्फूर्ती उसळत होत्या व हृदयाच्या ओसंडत ओसंडत होती. आई, तिची कृपादृष्टी असली म्हणजे झाले. मग मी भिणार नाही. तिच्या आशीर्वाद तिचा आशीर्वाद हीच माझी अभेद्य कवचकुंडली होती. ती लेऊन मी निघालो होतो. मुलाला पोहावयास शिकवून आईने अथांग सागरात त्याला सोडून दिले. या सागरात मी अनेकदा बुडून जात जाण्याच्या बेतात होतो. कधी चिखलात रुतलो, कधी वाळूत पडलो, कधी लाटांनी बुडविले, परंतु पुन्हा पुन्हा मी वर आलो, वाचलो. अजून सारे धोके गेलेच आहेत असे नाही. अजूनही धोके आहेत. परंतु ज्या आईच्या कृपेने आजवरही तरलो, मरताना वाचलो, पडलेला उठलो, तिचीच कृपा पुढेही तारील. आज माझी आई नाही तिची तरी तिची कृपा आहेच. आई मेली तरी तिची कृपा मरत नसते. तिचा ओलावा आपणास नेहमी आतून मिळत असतो. धन्यवाद.
सुटली.